आधीच्या एपिसोडमध्ये तुम्ही हे सांगितलं होतं की हायपोथायरॉइडिझममध्ये पालक, ब्रोकोली, कॉलीफ्लॉवर किंवा कोबी यासारखे पदार्थ जास्त खायचे नाहीत. तर एरवी सुद्धा म्हणजे ज्याला थायरॉइडचा काही तसा इश्यू नाहीये, अशा वेळेला पण जर का एखाद्याने आता फॉर एक्झाम्पल ब्रोकोली खूप न्यूट्रियंट्सनी पॉवर पॅक्ड आहे असं एक हे आहे, त्याच्यामुळे जर का रोज रोज आपण ब्रोकोली खाल्ली किंवा यापैकी या सगळ्या भाज्या रोजच जास्त प्रमाणात खाल्ल्या तर त्याच्यामुळे थायरॉइडचा इम्बॅलन्स होण्याचा पॉसिबिलिटी आहे का?
होय, तुमच्या शरीराला पचणार नाही त्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही खाल्लं तर नक्की परिणाम होऊ शकतो. ज्यांना थायरॉइड इम्बॅलन्स आहे त्यांनी खाल्ली तर तो जास्त वाढू शकतो. त्यामुळे प्रमाणात हे खायचं आहे. आणि खाण्यासाठी मी म्हटलं तसं की ते पाण्यात भिजवून त्यातले काही घटक पाण्याद्वारे काढून टाकून तो खाणं, कोबी, फ्लॉवर वगैरे की जे नेहमीच्या आपल्या आहारात असतात, त्याचा उपयोग त्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही याचा अतिप्रमाण हे वाईटच आहे ना. सो ब्रोकोली पॉवर पॅक आहे म्हणून रोज मी खात बसले तर ते खाल्ल्यामुळे इतर घटक मी खाणार नाहीये आणि ते न्यूट्रिएंट्स न गेल्यामुळे मला थायरॉइड होणार. म्हणजे ब्रोकोलीने होईल की नाही हा वेगळा भाग आहे, पण न्यूट्रिएंट्स प्रॉपर न गेल्यामुळे मला इम्बॅलन्स होऊन वेगवेगळे आजार होणार.
बरोबर. सो अतिशयोक्ती न करता बॅलन्स डाएट, सगळे न्यूट्रिएंट्स मिळणारं घेणं हे कुठल्याही परिस्थितीत अतिशय महत्वाचं आहे आपल्यासाठी.
नक्कीच.
ओके. आता नुसत्या डाएटवरती थायरॉइड कंट्रोल करता येऊ शकतो का? म्हणजे तुम्ही सांगितलं की जे हायपर किंवा हायपोथायरॉइडिझम जे काही असेल त्याप्रमाणे कुठले पदार्थ खायला पाहिजेत, खाऊ नयेत, किंवा सगळे तुम्ही आता उल्लेख केल्याप्रमाणे सगळे न्यूट्रियंट्स असणारे पदार्थ, बॅलन्स फूड वगैरे घेऊन विदाऊट एनी औषधं किंवा गोळी नुसत्या डाएटवरती आपल्याला थायरॉइड हा बॅलन्स करता, म्हणजे थायरॉइडचे हार्मोन्स बॅलन्स करता येतात का?
लक्षणं कुठली आहेत आणि केव्हा किती दिवसाच्या काळामध्ये ते लक्षात आलेलं आहे ह्याच्यावरच हे आपण नक्की सांगू शकतो की जसं की थोडासा काहीतरी मला बदल जाणवतोय आणि त्यावेळेला बरोबर थायरॉइडचं चेकअप झालंय, जस्ट TSH level थोड्या वाढलेल्या आहेत, अशा वेळेला डेफिनेटली तुमच्या आहाराचा तुम्ही परीक्षण केलं पाहिजे. त्याच्यात आपण म्हटलो तसं की थायरॉइड फंक्शन डिस्टर्ब करणारे घटक जास्त असतील तर ते कमी करणं, त्याच्याबरोबर जे सपोर्ट करणारे आहेत पदार्थ ते घेणं आणि तुमची पोषण मूल्य आहारातली व्यवस्थित करणं आणि ह्याच्याबरोबर थोडासा व्यायाम करणं, हे जर केलं तर निश्चितपणे तुम्ही बॅलन्स साधू शकता, रिकव्हरी होऊ शकते. त्याच्याच बरोबर आयोडीनचा एक खूप महत्वाचा रोल आहे की आयोडीन अतिशय महत्वाचं आहे, आवश्यक आहे. पण थायरॉइडमध्ये हेही लक्षात ठेवलं पाहिजे की आयोडीन सुद्धा बॅलन्स प्रमाणात गेलं पाहिजे. तुमच्या शरीराला गरज नसताना जर आयोडीन जास्त जात असेल, म्हणजे तुम्ही न्यूट्रिशन व्यवस्थित घेताय, न्यूट्रिएंट्स व्यवस्थित असलेला आहार घेताय आणि आयोडीन पण जास्त घेताय, तरी सुद्धा थायरॉइड होऊ शकतं. म्हणजे थायरॉइडमध्ये इम्बॅलन्स येऊ शकतो. सो तुम्ही आयोडाइज मीठ खाताय तर त्याच्यात तुमचा आहार कसा आहे हा महत्वाचा भाग आहे. आहारात जर न्यूट्रिएंट्स व्यवस्थित नसतील तर आयोडाइज मीठ अगदी कंपल्सरी खाणं गरजेचं आहे. पण न्यूट्रिएंट्स चांगले असतील, योग्य फळांचा वापर करत असाल तर आयोडाइज मिठाबरोबर साधं मीठ घेणं, सैंधव मीठ खाणं ह्या पण महत्वाच्या गोष्टी आहेत. म्हणजे हा पण त्याच्यामध्ये महत्वाचा विचार ठेवायचा आहे लक्षामध्ये प्रत्येकाने.